दादा, आपलं नाव?
माझं नाव आनंद मराठे आहे.
हां.
अ, तर माझी समस्या अशी आहे की गेली दीड वर्ष झाली ही लाईटची पोल उभा करून ठेवलेली आहेत.
हे लाईटचे पोल.
हा, ही लाईटची पोल आणि ते अजून पण त्याच्यावरती दिवे बसवलेले नाहीत आणि रात्री प्रचंड अंधार असतो इथं, जाणाऱ्या येणाऱ्या वाहतुकीला पूर्ण.
हां. बर. बर. मग गेल्या दीड वर्षात तुम्ही कोणाकडे मागणी वगैरे काय केली?
आम्ही ते नगरसेवकांना वारंवार त्या गोष्टीबद्दल आम्ही विचारपूस केली असता त्यांनी कुठल्याही गोष्टीची दखल घेतली नाही याची.
हां. बर.
फक्त हे पैसे फक्त अडकून पैसे खाण्याची कामं यामध्ये केलेली आहेत आणि ते लाईटसाठी त्यांनी काही प- पुढे प्रयत्न केलेले नाहीत.
बर.
प्रत्येक वेळेस आम्हाला उडवाउडवीची उत्तरे मिळालेली आहेत आणि आतील बाजूला अ, भरपूर झाडं वगैरे असल्यामुळं म- रात्रीच्या वेळेस साप वगैरे भरपूर घरामध्ये शिरत असतात.
बर. बर.
त्यामुळं ते पोलवरती लाईट बसवण्याची आमची फक्त एकच मागणी आहे, ती फक्त बसवून मिळावी एवढीच आमची फक्त अपेक्षा आहे.
ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक आहे. आजी, त्यांनी म्हणतात ते खरं आहे का?
बरोबर आहे.
अं, रात्री उजेड असतो का?
रात्रीच उजेड त्यांच्यात तेवढा नुसता बल असतोय बाहेर, नाहीतर उजेड नाही, अंधारात हा.
ते बर बाजू म्हणजे त्यांच्या घरचा बल असतोय, म्हणजे रस्त्यावर अंधारच आहे.
अंधारच आणि लांबड फिरतय कसं जायच.
बर बर, त्यांनी मागणी करतात लाईट बसवायची, ते योग्य आहे?
होय, बरोबर आहे.
बसवायला पाहिजे?
म पाहिजे.
पाहिजे. बघा आयुक्त साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, यापूर्वी सुद्धा मी काय पत्रव्यवहार केलेला आहे. महानगरपालिकेच्या इलेक्ट्रिक विभागाला सुद्धा मी अनेक वेळा विनंती केलेली आहे. त्या विभागाचे अभियंता अमर चव्हाण साहेबांना सुद्धा विनंती केलेली आहे. मी आज सुद्धा हात जोडून विनंती करतो, साहेब, जी समुद्रा कंपनी तुम्ही आमच्या सांगलीकरांच्या डोक्यावरती आणून ठेवली आहे, ही एकशे वीस कोटीला आणून ठेवलेली आहे. या जनतेचा एकशे वीस कोटी रुपये पाण्यात घातलेला आहे पैसा. या ठिकाणी असणारी पहिली विद्युत व्यवस्था काढली आणि आता हे नुसतेच पोल शोभिवंत म्हणून उभा केले आणि याच्यावर दिवे बसवणार नाही. अरे दीड दीड दोन दोन वर्ष जर तुम्ही दिवे बसवत नसाल आणि ही लाईन अशीच बंद असेल, अशा या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये शेकडो ठिकाणी अशा लाईनी बंद आहेत. आणि ही कशासाठी केली? म्हणजे सुविधा करायची का आमच्या जनतेचा पैसा घेऊन असुविधा करायची, हेच काही समजत नाही. तर मी आज या व्यक्तींच्या मागणीवरून आपणास विनंती करतोय, या समुद्र कंपनीचा काहीतरी बंदोबस्त तरी करा, अन्यथा मी रोज एक नवीन विषयखंड आज जाहीरपणे सांगतो, समुद्र कंपनीच्या विरोधात मी जन आंदोलन उभा करणार. आणि हे जन आंदोलन केल्यानंतर समुद्र कंपनीला आपल्या हद्दीतनं हाकलूनच लावावं लागेल, याची मी काळजी घेणार. कारण का ह्या कंपनीनं खूप दमवलंय. तर माझ्या व्हिडिओची दखल घेत असला तर घ्या, अन्यथा कोणत्या तरी मोठ्या आंदोलनाला सामोरं जाण्याची तयारी ठेवा, अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.